नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत तीन ऑगस्टला म्हणजे शनिवारी कांदा मार्केटचे काय भाव होते. आपल्याकडे काही भाव आपण कलेक्ट केलेले आहेत. आपण सुरुवात करूया पिंपळगाव बसवंत, जी सर्वात मोठी बाजारपेठ म्हटली जाते कांद्यासाठी. तिच्यात साधारण जो उन्हाळी कांदा जो होता तो कमीत कमी पंधराशे आणि जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये गेलेला आहे आणि ॲव्हरेज सॉरी जास्तीत जास्त अठ्ठावीसशे आणि जो तो गेलेला आहे. आणि गोल्टी जो गेलेला आहे तो हजार कमीत कमी आणि जास्तीत जास्त सत्तावीसशे दहा रुपये गोल्टी देखील गेलेला आहे. नंतर आपण जर लासलगावचं जर मार्केट बघितलं तर कमीत कमी हजार रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये आणि सरासरी जो आहे तो सव्वीसशे ऐंशी रुपये लासलगाव मार्केटला कालचा जो होता तो भाव होता. म्हणजे आपण जर बघितलं तर हा जो मागचा आठवडा झाला, गेल्या पंधरा दिवसापासून जे मार्केट आहे कांद्याचं ते साधारण पंचवीसशे ते अठ्ठावीसशेच्या या रेंजमध्येच फिरतं आहे. त्यासाठी दोन निर्णय आहे, म्हणजे एक तर दोन गोष्टीचा भाग स समजू शकतो आपण. जी कांदा निर्यात बंदी अजूनवर त्याच्यावर काही ठोस निर्णय सरकारने घेतलेला नाही, तो एक भाग झाला. दुसरा भाग येणाऱ्या जी कांदा, माझं मत आहे वैयक्तिक, कांदा का पडत नाही भाव, कारण की आता विधानसभा पण येऊ घातलेल्या आहेत आणि लोकसभेचा पण इम्पॅक्ट सरकारला मानवलेला आहे की काय होता त्याचा पण एक परिणाम. पण इश्यू असा आहे की तो भाव वाढत पण नाही आहे जो वाढला पाहिजे. ते फार काळाची गरज आहे. शेतकऱ्यांना खूप खरंच परवडत नाही ह्या भावात पण कांदा विकणं. म्हणजे ॲटलिस्ट त्याच्यात खर्च निघतोय पण प्रॉफिट काय मिळत नाही असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि आता आपण जाऊया पुढे चांदवडच्या मार्केटमध्ये. चांदवडकाचा जो भाव होता साधारण कमीत कमी सतराशे रुपये होता आणि जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एक रुपये आणि सरासरी सत्तावीसशे रुपये चांदवडला भाव मिळालेला आहे. हे आपल्याकडे कांदा व्यतिरिक्त ला लासलगावलाचा एक आलेला आहे भाव आपल्याला सोळाशे रुपये कांद्याचाच आहे हा, सोळाशे रुपये कमीत कमी, कमाल अठ्ठावीसशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण जो आहे तो सत्तावीसशे एकतीस रुपये भाव होता. त्याबरोबर आपल्याला सोयाबीनचे भाव देखील आपल्याला सो लासलगावचे माझ्याकडे आहेत अपडेट. तो किमान जो भाव होता सोयाबीनला साधारण चार हजार रुपये, तीन हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे चार हजार जवळजवळ. कमाल जो होता तो बेचाळीसशे नव्वद रुपये आणि सरासरी बेचाळीसशे एकसष्ट रुपये होता. गहू देखील सव्वीसशे सव्वीस रुपये होता किमान आणि कमाल होता सव्वीसशे पन्नास रुपये आणि ॲव्हरेज होता तो सव्वीसशे सव्वीस रुपये होता. सोयाबीन आणि गव्हाचे देखील मी तुम्हाला भाव दिलेले आहेत. त्याप्रमाणे आता आपण जाऊया पिंपळगाव बसवंतमधील इतर काही भाजीपाल्यांचे आपण रेट जाणून घेणार आहोत. जसं डाळिंब झालं, डाळिंबचं एक साधारण चारशे पस्तीस कॅरेटची आवक झाली होती, कमीत कमी पन्नास रुपये, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपयांनी सरासरी चोवीसशे दहा रुपये. त्यानंतर टोमॅटोची आवक झाली होती साधारण आठ हजार पाचशे एकवीस कॅरेट आणि पन्नास रुपये कमीत कमी त्याला भाव मिळालेला, जास्तीत जास्त पाचशे एक्क्याऐंशी रुपये, चारशे एकसष्ट रुपये सरासरी. जो कन टोमॅटो खूप हायेस्ट रेटला चालला होता गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी, त्याची आता ही अवस्था आहे. सो इतकी भयानक परिस्थिती असते, व्होलाटाईल असते मार्केट ॲक्च्युली. सोयाबीन बघा आता तिथला जो बे कमीत कमी बेचाळीसशे एकोणनव्वद रुपये, जास्तीत जास्त त्रेचाळीसशे चाळीस रुपये आणि सरासरी त्रेचाळीसशे दहा रुपये. आणि गव्हाचे भाव देखील आलेले आहे, कमीत कमी सोळाशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त चोवीसशे अकरा रुपये, तेवीसशे पन्नास रुपये सरासरी होती. हरभरा आलेला आहे कमीत कमी बासष्ट साठ रुपये आणि जास्तीत जास्त बासष्ट नव्याण्णव रुपये, ॲव्हरेज आलेला आहे बासष्ट ऐंशी रुपये. सो हे काही भाव होते कांदा व्यतिरिक्त देखील तुमच्या माहितीसाठी मी सांगितलेले आहे. सिन्नरचे काही रेट्स आलेले आपल्याला, साधारण कमीत कमी सव्वीसशे रुपये, जास्तीत जास्त सत्तावीसशे पंचवीस रुपये, सॉरी जास्तीत जास्त तीन हजार रुपये कांदा सिन्नरला भाव मिळालेला आहे. ॲव्हरेज सत्तावीसशे पंचवीस रुपये तुम्हाला भाव हा जो आहे तो मिळालेला आहे. आणि शेवटचं मार्केट आपण कव्हर करणार आहोत चांदवडचं. चांदवडमध्ये कमीत कमी सतराशे रुपये होता, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एक रुपये होता आणि ॲव्हरेज जो होता तो सत्तावीसशे रुपये जो होता तो भाव होता. सो हे होतं मार्केट स्टेटस तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस कांदा मार्केटचं. त्याबरोबर मी तुम्हाला काही सोयाबीनचे माझ्याकडे रेट्स आले होते ते देखील अपडेट केलेले होते. होप तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे, जी सिरीज आहे ती आवडते. आजचा थोडा व्हिडिओ लेट येतो आहे कारण की इथे बराच कंटिन्यू कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि थोडीशी इलेक्ट्रिसिटीचा पण इश्यू चालू आहे. सो त्यामुळे थोडासा एक तास व्हिडिओ जो आहे तो लेट येतो आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी प्रयत्न करेल की हा जो व्हिडिओ आहे आपल्या जो ठरलेला टाईम आहे सकाळी सात वाजता आपल्याला पोस्ट झालेला असेल, जेणेकरून तुमची जी सकाळ आहे, माझ्या शेतकरी बांधवाची जी सकाळ आहे ती शेतात काय मार्केट भाव आहे, मार्केट अपडेट्सनेच झाली पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि आशा करतो की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती मिळत असेल आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जी आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा बांधवांनो, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकत असतो ना त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. ज्या शेतकरी बांधवांना समजत नसेल की कसं काय काम करायचं, काय कसं करायचं सबस्क्राईब, त्याच्यासाठी पण मी स्पेशल व्हिडिओ बनवायला तयार आहे. कारण की बरेच मी असं जाणवलेलं आहे की मी जेव्हा व्हॉट्सअप ग्रुपवर जेव्हा ही पोस्ट टाकतो तेव्हाच ते लोकं किंवा शेतकरी बांधव जे आहे ते व्हिडिओ बघतात. पण असं नसतं मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर सकाळी सात वाजता किंवा साडेसात जेव्हा आपलं तुम्हाला लिंकचं अपडेट येईल किंवा नोटिफिकेशन येईल तेव्हा तुम्ही त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तुम्हाला व्हॉट्सअपवर मी टाकण्याची वाट बघायला नको आहे ॲक्च्युली. त्यामुळे तुम्ही जर सांगा तुम्हाला काही अडचण असेल तर मी त्याच्यासाठी पण एक स्पेशल व्हिडिओ बनवायला तयार आहे. तुम्ही कमेंटमध्ये कळवा की मला सांगा की कसं बघायचं आहे, काय करायचं, कारण की बऱ्याच शेतकरी बांधवांना सबस्क्राईब कसं करायचं, काय करायचं त्यांना बरीचशी आयडिया नसते, कारण की त्यांचा पण काही दोष नाही आहे. ते बिचारे एवढे कष्ट करतात आणि टेक्नॉलॉजी किंवा शिकण्यात त्यांना वेळ पण मिळत नाही.
सो तुम्ही मला जरूर कळवा. आपले जे माध्यम आहे, आपली जी फॅमिली, आपला जो परिवार आहे, कृषी मित्र विनय कोठावदे हा परिवार आहे आणि त्यात माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला सांगा आणि तुम्हाला काही माहिती असेल तर हक्काने माझ्याकडे मागा. जर मला जर तेवढं नॉलेज असेल किंवा मला माहिती असेल तर मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, किंवा जर नसेल तरी मी इतर ठिकाणी अभ्यास करून किंवा इतर तज्ज्ञांशी चर्चा करून तुम्हाला ती माहिती जी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. इथेच थांबतो. धन्यवाद. भेटू.